नमस्कार, आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज सुट्टीचा दिवस आहे, आज रविवार आहे, तरीही लाडक्या बहिणीच्या खात्यावर सरकारने पैशाचा पाऊस म्हणजे लाडकीला पंधराशे रुपये लाखो महिलांच्या खात्यात जमा केलेला आहे. अनेक महिलांना पैसे जमा केले. आज स्वतः म्हणजे रविवार असताना विचार करा, म्हणजे सरकारने लाडक्या बहिणीचा जो काही शब्द दिला आहे तो पाळलेला आहे. अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यात बघा, आत्ता पाय सव्वीस एक दोन हजार पंचवीस बारा वाजून एकावन्न मिनिटाला हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेत. तसे सकाळपासून चालू आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे आले नसतील काळजी करू नका, पैसे येतील रात्रीपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येतील. परंतु असं जर तुम्हाला आलं असेल, पैसे पाठवलेत आणि कॅन्सल स्टेटस जर दिसत असेल, Aadhaar number not map to account number असं जर आलं असेल तर ताईंनो तुम्ही वन एट वन जो नंबर आहे या नंबरला कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी काय कंप्लेंट तुमची कंप्लेंट करा. ठीक आहे, महत्त्वाची माहिती आहे. हे सुद्धा सव्वीस एक दोन हजार पंचवीसला आलेले तुमचे पैसे आहेत. यांचं मेन बॅलन्स इथं मी दाखवलं नाही आहे, त्यामुळे तुमचंसुद्धा त्या ठिकाणी पैसे जमा झालेत का चेक करा. काही जिल्ह्यामध्ये अजून पैसे जमा झालेत, परंतु काही महिलांना जमा झाले नाहीत, तर तुम्हाला सुद्धा पैसे नसतील जमा झाले कमेंट करा पटकन दिवशी.